जय भवानी जय शिवराय छत्रपती शंभाजी महाराज की जय चा अखंड जयघोष शंख हलगी आणि पारंपरिक वाद्यांचा गजर भंडारा व फुलांची उधळण आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेल्या पालखीवर झालेली पुष्पवृष्टी अशा शिवमय वातावरणात सिंहगडावर शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित पालखी सोहळा थाटात साजरा झाला तिथीनुसार श्री शिवराज्याभिषेक दिन व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करण्याकरिता भगवे झेंडे घेऊन सिंहगडावर मानवंदना देण्यासाठी शिवभक्तांच्या जनसागर लोटला विश्व हिंदू परिषद पुणे व शिवराज्याभिषेक दिन अभिवादन समिती यांच्या वतीने तिथीनुसार श्री शिवराज्याभिषेक दिन व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त किले सिंहगड येथे भव्य अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले सोहळ्याच्या प्रारंभ रविवारी सकाळी छत्रपती राजाराम पुलावळी वीरबाजी पासलकर स्मारकापासून आयोजित विराट दुचाकी रॅलीने झाला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते तानाजी मालुसरे यांच्या शिल्पाचे पूजन झाले यावेळी सरदार हिरोजी इंदलकर यांचे वंशज समितीचे अध्यक्ष किशोर चव्हाण उपाध्यक्ष शरद जगताप विभाग मंत्री केतन घोडके धनंजय गायकवाड यांच्यासह शिवभक्त उपस्थित होते अभिवादन सोहळ्याचे यंदाचे आठवे वर्ष होते त्याचे पंधराशे शहाण्णव अर्थात ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या दिने छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला खऱ्या अर्थाने राज्याभिषेक ही सामान्य घटना नव्हती एक विलक्षण घटना होती आणि त्याची नोंद आणि त्या दिवसाची नोंद हे भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले गेलेली आहे राज्याभिषेक म्हणजे नक्की काय होतं काय स्थिती होती त्यावेळे त्यावेळेस जर बघितलं तर छत्रपती शिवरायांच्या मागे काल जर बघितला सुमारे साडेतीनशेपेक्षा अधिक वर्ष या देशामध्ये या हिंदुस्थानामध्ये मुघल साम्राज्यांचं विस्तार झाला होता अगदी अकबरापासून औरंगापर्यंत या सर्वांनी या देशाला मुघल साम्राज्य प्रस्थापित करण्याचा निघ बांधला होता पण त्याला जो छेद दिला तो छत्रपती शिवायंनी छेद दिला अनेक सारो सिंहासने नष्ट पावत चालली होती पण छत्रपती शिवरायांचं सिंहासन हे ज्याविषयी निर्माण झालं आणि आपले राज्य छत्रपती झाले आपले राजे छत्रपती झाले ही फार मोठी घटना जशी आहेत त्याचबरोबर छत्रपतींनी अनेक अष्टप्रधान मंडळाची निर्मिती असो आपल्या राजव्यवहार कोश असो आपला नाणी असो असे अनेक ह्याच्यात त्यांनी सार्वभौर्त निर्माण केलं आपली नाणी त्यांनी स्वतंत्र स्थापली राजव्यवहार कोश त्यांनी निर्माण केला त्याचबरोबर रयतेसाठी त्यांनी एक उत्कृष्ट प्रशासन त्यांनी स्थापन केलं आणि हा शिवराज्याभिषेक दिन आपल्या सर्वांना माहिती आहे छत्रपती संभाजी महाराज जयंती नृत्यविधीनुसार मागच्या महिन्यात होऊन गेली त्या दोन्ही दिनाचा औचित्य साधून विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि शिवराज्याभिषेक दिन अभिवादन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आज किल्ले सिंहगड जिथे नरवीर तानाजी मालुसरे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांनी सोळाशे सत्तर साली हा ता सिंहगड घेतला जो दहामध्ये मिर्झा राजेंच्या तहामध्ये तो जे तेवीस किल्ले गेले होते त्यातला पहिला किल्ला हा सोळाशे सत्तर साली परत स्वराज्यात आला या किल्ल्यावर आज हा प्रत्यक्ष दिना हा दिनाचा सोहळा आज साकार होतो आहे विश्व हिंदू परिषदेची मागणी आहे की छत्रपती शिवाजांचा राज्यभिषेक सोहळा हा म्हणजे आपला हिंदू साम्राज्य दिन आहे खऱ्या अर्थाने हिंदू राजा आज आपल्या त्या सिंहासनावर बसला होता आणि तो हिंदू साम्राज्य दिन हा प्रत्येक ठिकाणी साजरा झाला पाहिजे त्यातल्या त्यातले गडकोट जे आहेत गडकोट जे आहेत ज्या गडकोटावर हे साक्षीदार आहे सर्व त्यावेळेच्या राज्याभिषेक दिनाचे सर्व सा साक्षीदार आहेत त्या दिनी ज्या दिवशी राज्यविषयक झाला रायगडावर पण आज प्रत्यक्ष रायगडावर सगळे जाऊ शकत नाही परंतु आपण जिथे जिथे आहोत आपल्या जवळ जिथे तिचा किल्ला आहे त्या किल्ल्यावर हा राज्याभिषेक सोहळा आपण सर्वांनी साजरा करावा अशी मान्य आहे जे खरं म्हणजे पोलीस मध्ये होते आणि आता ते रिटायर झाले सर्व मान्यवर मंडळी आज उपस्थित आहे त्याचा उल्लेख मग अशी किशोरजींनी केला की शिवराज्याभिषेक सोहळा हा हिंदू साम्राज्य दिन म्हणून पण आपण त्याला म्हणजे संबोधतो किंवा आपण तो, तो साजरा करतो आणि साम्राज्य म्हणजे छत्रपतींनी स्वराज्य स्थापन केलं ते तुमचं आमचं आपलं सगळ्यांचं साम्राज्य कुठल्या एका राजाचं किंवा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांपुरतं सगळं राज्य मर्यादित होतं हा सगळं राज्य त्यांच्या मालकीचं होतं असं कधीच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या स्थापनेत कधी असा उल्लेख केला नाही हे इतिहासात आपण आहे जे स्वराज्य त्यांनी स्थापन केलं हे सर्वसामान्यांसाठी अगदी त्या काळातल्या शेतकऱ्यांसाठी ज्या काळातल्या त्यांच्या मावळ्यांसाठी त्यांनी स्थापन केलं जिथं जिथं धर्मावर घाला घातला जात होता तिथं तिथं जाऊन लढण्याची भूमिका अन्यायाच्या विरोधात लढण्याची भूमिका मग ते परकीय शक्त असू दे मुघल असू दे किंवा आपण इतिहास ऐकलोय की काही ठिकाणी आपल्या इथल्या सुद्धा लोकांनी अन्याय किंवा धर्म देशाच्या विरोधात काही गोष्टी केल्या तिथं सुद्धा जाऊन त्यांना संपवण्याचं त्यांना शिक्षा देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून आज आपला हिंदू धर्मातला ज्याचा उल्लेख आता किशोरजींनी केला की पहिला राजा हा सिंहासनावर बसला आणि त्यांचा राज्याभिषेक झाला छत्रपती हे त्यांचं जे त्यावेळेला त्यांना राज्याभिषेकाच्या वेळेला जे ज्याला आपण पदवी म्हणू किंवा जे हे ते दिलं गेलं ते याच्यात खरं म्हणजे एक तुमचा आमचा आपला सगळ्यांचा म्हणजे प्रत्येकाचा म्हणजे आपण जे हिंदू धर्मातले आपण सगळेजण आहे आपल्या सगळ्यांचा तो तर म्हणजे एक सत्कार होता आपल्या धर्माचा असं म्हणावं लागलं आणि आज त्याचाच आपण हा कार्यक्रम पुढं सुरू ठेवला आहे सिंहगडावर आपण जाऊन त्या ठिकाणी नुसतंच रॅली घेऊन चाललो आहे असं नाही आज, आज विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून गडाची स्वच्छता वृक्षारोपण त्याचप्रमाणे तानाजी मालोसरांच्या समाधीचं पूजन राजाराम महाराजांच्या समाधीचं पूजन त्याला जल अभिषेक वगैरे असे सर्व म्हणजे सामाजिक उपक्रम सुद्धा या निमित्ताने घेतले जातात जे आजच्या काळामध्ये खरंच गरजेचं आहे दुसरंच गेलो आणि तिथं घोषणा देऊन आलो असं न करता एक सामाजिक त्याला दृष्टिकोन सुद्धा आजच्या रॅलीला विश्व हिंदू परिषदेनं ठेवलाय खरं म्हणजे विश्व हिंदू परिषदेला आपल्याला सगळ्यांना माहित आहे खऱ्या अर्थानं ज्या वेळेला होतं त्यावेळेला ग्वाल्हेरच्या राजमाता विजयराजे सिंधिया यांनी विश्व हिंदू परिषदेला भरपूर ते नेतृत्व म्हणा त्या असतील त्यांच्याबरोबर पर अशोकजी सिंगल त्यावेळेला होते असे असे अनेक जुनी लोक होती पण आवर्जून इथे केलं पाहिजे की ग्वाल्हेरच्या राजमाता विजयराजे सिंधिया म्हणजे शिंदे आपण म्हणतो आता ब्रिटिशरांनी ते शिंद्यांचं सिंधिया केलं होतं पण त्यांचा आवर्जून विश्व हिंदू परिषदेला फार मोठी मोठी ताकद फार मोठं पाठबळ या सर्व कामाला होतं आणि आजसुद्धा ते काम त्यांच्या पश्चातसुद्धा आज विश्व हिंदू परिषदेत चालू आहे मी मनापासून आजच्या रॅलीला शुभेच्छा देतो सगळ्यांनी माझ्यापेक्षा चांगला अनुभव आहे की पण सगळ्यांनी जपून जावं आपल्या रॅलीचा उद्देश हा यशस्वी योग्य पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे एवढी खबरदारी सर्वांनी घ्यावी ती परत एकदा विश्व हिंदू परिषद शिवराज्याभिषेक समिती पुणे आणि किशोरजी या सर्वांचं मनापासून त्यांचं अभिनंदन